सरकार Suresh Dhas ज्यांनी.
अतिशय राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय devendra fadnavis साहेबांनी बीड जिल्ह्यामध्ये जो संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झालेली आहे त्या बाबतीमध्ये अतिशय समर्पक आणि अतिशय चांगलं उत्तर दिलेलं आहे. आमच्या सर्वांचं समाधान झालेलं आहे. याची आय जी लेवलच्या आय जी लेवलच्या अधिकाऱ्याच्या एस आय टी स्थापन करून त्याची चौकशी होईल. दुसरं, आय जीची चौकशी बरोबर न्यायालयीन चौकशी सुद्धा या प्रकरणाची करण्यात येईल. आणि त्याचबरोबर इथले भूमाफिया, इथले खडी क्रेशर माफिया, इथले वाळू माफिया आणि हे धमक्या देणं, खंडणी वसूल करणारे, कंपन्यांना त्रास देणारे या सगळ्या लोकांच्या वरती जे गुन्हे अजूनही अनभिज्ञ आहेत, या अशा अनभिज्ञ जे गुन्हे आहेत आणि जे करण्याच्या पाठीमागं ज्यांचा हात आहे अशा सर्वांना एकत्रितरित्या करून त्यांच्यावरती मकोको म्हणजे मोका अंतर्गत कारवाई करण्यात येईल अशा प्रकारचं स्पष्ट त्या ठिकाणी निवेदन आणि ऑर्डर राज्याचे मुख्यमंत्री बोलले म्हणजे ती ऑर्डर होते, ती ऑर्डर या ठिकाणी झालेली आहे. आणि त्याचबरोबर दुर्दैवानं मयत झालेले santosh deshmukh यांना दहा लक्ष रुपयाची मदत सुद्धा सरकारने त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केलेले आहे. त्यामुळे आता राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी जे सांगितलेलं आहे, माझी बीड जिल्ह्यातल्या जनतेला विनम्र विनंती आहे, जर का यातले हे जे आरोपी आहेत आणि यांचा जो आका आहे त्या आकाने कुणाकुणाच्या जमिनी बळकावलेल्या आहेत, कुणाकुणाच्या वरती अन्याय केलेला आहे, त्या सगळ्यांनी गुन्हे दाखल करण्याला पुढे यावं आणि ज्या ज्या त्यांच्या जे शागिर्द आहेत या शागिर्दांनी जे जे त्रास दिलेले आहेत ते सगळे त्रास या ठिकाणी आणले पाहिजेत. आणि जिल्ह्याचे एस पी यांची तातडीने बदली त्या ठिकाणी केलेली आहे. आणि मी मुख्यमंत्री महोदयांकडे आता लगेच मागणी करणार आहे की आम्हाला डायरेक्ट I P S अधिकारी त्या ठिकाणी कडक असा द्यावा, नवीन द्यावा आणि जो यंग असेल तो द्यावा, ज्याच्यावरती कसल्याही प्रकारचे ॲलिगेशन नसावे अशा प्रकारचा अधिकारी द्यावा. आणि हिंमत तर एवढी बीड जिल्ह्यामध्ये वाढलेली आहे, वाळूचा ट्रक पकडला महसूलनी आणि पोलीस स्टेशनला लावला, तो पोलीस स्टेशनवरून तो पळवून नेण्याची सुद्धा रात्रीच्याला इथपर्यंत हिमती गेलेले आहेत. ज्या तहसीलमधून अशी कारवाई झालेली, ज्या पोलीस स्टेशनमधून असे ट्रक्स, टिप्पर किंवा ते डंपर हे पळून नेलेले असतील त्या सगळ्यांच्या वरती कारवाई या ठिकाणी करण्यात यावी. आणि मकोको मध्ये म्हणजे मोका कायद्याच्या अंतर्गत हे सगळे लोक येणार आहेत. तीनशे दोन मध्ये तर आलेच, परंतु मोकामध्ये सुद्धा यांच्यावरती कारवाई होणार आहे. अतिशय चांगलं उत्तर. हे जी दुर्दैवी घटना अतिशय निर्घृण, निष्ठुर आणि अन्यायाची आगळीक झालेली आणि आर्त किंकाळी मी संतोष देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियाची जी मांडली त्याला अतिशय समर्पक उत्तर राज्याचे मुख्यमंत्री यांनी दिली, त्याबद्दल मुख्यमंत्री महोदयांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि जनतेने पुढे यावं अशा प्रकारची विनंती करतो.
धस साहेब धस साहेब घटना घडली तेव्हापासून जे walmik karad आहेत त्यांचा संबंध देशमुख प्रकरणाच्या खुनाशी अजून जोडला गेलेला नाहीये, कारण तसे पुरावे पोलिसांना सापडले नाहीत का? कुठेतरी पोलिसांचं काम यामध्ये कमी पडलंय का?
हे बघा, आतापर्यंत जे माननीय मुख्यमंत्र्यांनी स्टेटमेंट केलंय माझ्यापेक्षा जास्त इनपुट मला वाटतं त्यांच्याकडे असतील, परंतु walmik karad यांचा आता सभागृहामध्ये जो उल्लेख झालेला आहे तो फक्त खंडणीपुरता झालेला आहे आणि ही खंडणी का मागितली आणि हा खून का झाला याचा आता इन्व्हेस्टिगेशन चालू झाल्याच्या नंतर, लिंक जोडल्याच्या नंतर ते सुद्धा, आणि मुख्यमंत्र्यांनी तसं म्हटलंय की जर ह्या लिंकमध्ये ते जर आले तर ते तीनशे दोन मध्ये सुद्धा येतील आणि मोकामध्ये सुद्धा येतील. माननीय मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे याच्यामध्ये आका आले तरी बी घेतले जातील आणि आकांचे आका जरी आले तरी सुद्धा त्याच्यामध्ये येऊ शकतील. नाही, मी पन्नास लाखाची मागणी नव्हती केली. माजलगाव या गावामध्ये मदत फेरी निघाली होती. मला त्यावेळेस कमी माहिती मिळाली होती की चाळीस ते पन्नास लाख रुपये गावकऱ्यांनी, माजलगावच्या आणि तिथल्या आमदारांनी स्वतः प्रकाशदादा सोळंके यांनी आणि ग्रामस्थांनी व्यापारी पेठेमध्ये जाऊन विनंती करून गोळा केली, ती एकवीस लाख रुपये झालेली आहे. आणि राज्याने आजपर्यंत खुनाच्या गुन्ह्यामध्ये कधीही कोणाला मदत राज्य सरकारकडून झालं नाही, परंतु ही युनिक केस असल्यामुळं त्या ठिकाणी त्यांना मदत राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जाहीर केले, त्याच्याबद्दल आम्ही समाधानी आहोत.
नाही, पण सर, यामध्ये पंकजाताई उपस्थित होत्या, पण धनंजय मुंडे साहेब दिसले नाही, त्यामुळे बऱ्याच चर्चांना आता उधाण आलं.
नाही, ते का उपस्थित नाहीत मला माहीत नाही, ते मला वाटतं ते आपण त्यांनाच विचारलेलं बरं राहील.
तर suresh dhas यांनी काय सभागृहामध्ये devendra fadnavis यांनी उत्तर दिलेलं आहे त्याच्याबद्दलची माहिती दिली आहे, पण त्यांनी आणखीन एक दोन गोष्टींचा उल्लेख केलेला आहे, ते म्हणजे की walmik karad यांचा जो उल्लेख आहे तो फक्त खंडणीपुरता झालेला आहे, त्यांची जी लिंक आहे या हत्येशी ती तपासण्यात येईल आणि जर ते दोषी आहेत किंवा त्यांची ही लिंक जर का त्यांच्याशी जोडली जाते तर मग त्यांच्यावर इतर गुन्हेगारांप्रमाणे तीनशे दोन आणि मकोकाचा गुन्हा दाखल केला जाईल. आता मात्र त्यांच्यावर खंडणीपुरताचा उल्लेख झालेला आहे, याच्या या-, याची माहिती suresh dhas यांनी दिलेली आहे. पण ते कुठेतरी, अ, समाधानी आहेत जी काही घोषणा ही devendra fadnavis यांच्याकडनं करण्यात आलेली आहे. मात्र विरोधी बाकावरनं आदित्य ठाकरे, जितेंद्र आव्हाड यांची मात्र नाराजी आहे. विशेषत्वानं जितेंद्र आव्हाड यांचा उल्लेख केला पाहिजे, कारण त्यांनी असं म्हटलंय की धनंजय मुं-, मुंडे आणि वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न होतोय असा थेट आरोप या, अ, म्हणजे devendra fadnaviसांच्या उत्तरानंतर जितेंद्र आव्हाड यांनी माध्यमांशी बोलताना केलेला आहे. तसंच त्यांनी ही सुद्धा गोष्ट सांगितलेली आहे ते म्हणजे की बबन गीतेची हत्या झाली त्यावेळेस जो महाजन होता तोच आता या केसमध्ये आणि त्याची पाठराखण अगदी थोड्या वेळापूर्वी सभागृहामध्ये devendra fadnaviसांनी केलेली आहे. अ, या सगळ्या स-, जी चौकशी आहे ती निपक्षपातीपणे व्हायला हवी अशी मागणी विरोधकांकडून करण्यात आलेली आहे, काही सत्ताधारी बाकांवरच्या आमदारांकडून सुद्धा करण्यात आलेली आहे. पण आता जितेंद्र आव्हाड यांनी काही सवाल उपस्थित केलेले आहेत, त्याच्यावर devendra fadnavis किंवा सरकारकडनं काय उत्तर दिलं जातं हे बघणं महत्वाचं आहे. दरम्यान एक महत्वाची आणि मोठी ब्रेकिंग बातमी आहे ते म्हणजे की ज्या वाल्मिकी कराड वाल्मिक कराडचा संबंध हा धनंजय मुंडे जे राज्यातले मंत्री आहेत आणि महत्वाचं आहे ते म्हणजे की राष्ट्रवादी काँग्रेसचे एक महत्वाचे नेते आहेत, ओबीसींचा चेहरा आहे, मराठवाड्यातला एक महत्वाचा आणि